वैशाली आलीच नाही का मोहिनी अजून घरी? हा काय त्या पुष्पाच्याच घरी राहतो म्हणते काय आता? तिची सून आली तर का तिच्या सुनीलाच पाहत बसतो म्हणते काय? बाईसारखी बाई ते काय पाहायचं आहे तिले, काय नवीन आहे त्याच्यात? हा फक्त कपडेच बा आपल्यापेक्षा अलग घालते जराशी, नाही तर बाईसारखी बाईच आहे ना. याचीच आहे आता बाई अजून. काय माहित आता काय करून राहिली तर. तिले म्हटलं मी चाल म्हटलं, गेली होती मी बोलावले तर हे कनी ते बोलते काही हे बोलते काही, इले समजत नाही आता बाई. आपली पोत्री करून घेते तिथं जाऊन. पण ते तर दोघं घरी नाही आहे, ते तर दोघं जेवायला गेले बाहेर. घरचं चालत नाही म्हणते आता बाई ते, मग गेले बाहेर. काय चिकन न मटनच खाते म्हणते बापा ते नुसतं, म्हणून गेले म्हणते ते बाहेर गेले जेवायला. अव पहिलेपासूनच हिनं पुष्पानं पोरगं लय लाडावून ठेवलं. हा काय सांगू तुला आता, जरासं त्याला दबकावलं नाही. आणि सून पाहिली तर सून हे अशी घेऊन आलं ते पोट्ट. हा तरी हिचं मन होतं बिचारे करावं नाही म्हणून ते पोरगी. हा म्हणे पण इले कनी लय गर्व आलं होतं, बापा बापा भले सुंदर भेटली म्हणे मला सून तेव्हा. आणि मग काय माहित काय झालं तर मग म्हणे नाही आता मला पसंतच नाही, असं चालू होतं बापा तिचं. एक वेळा कुठं पोराला पसंत आल्यावर तर सोडते काय व? हा त्याचं पहिलेच तर काय म्हणते तर प्रेम होतं तो गायचं ते. आता तो ऐकते काय मग? आता बाई त्याचं लग्न कधी झालं मग? हम्म झाले दोन वर्ष, दोन अडीच वर्ष होऊन राहिले लग्नाले. पण तो काही इथं येत नाही. लग्न झालं तेव्हापासूनच गेला तो तिकडे, आणि तेव्हापासून याचं काही नाव नाही. तिकडे बँगलोरला राहते म्हणते बापा तो. आता हे सांगते म्हणून आपल्याला माहीत कुठं राहते आणि काय राहते, बाकी काही आपल्याला माहीत नाही. पण ते सांगते, पुष्पा सांगत असते अशी म्हणून. आणि पोरगं तर पोरगं माय पोरीले तसंच करून ठेवलं तिनं. तिले काय म्हणू मी, अहो इथंच राहू देव, इथंच शिको, इथंच लाईनाचे मोठे कर. नाही, लहानपणापासून दिली इकडे तिकडे हाकलून, स्वतःच्या अंगाच्या जवळ ठेवलेच नाही ना तिने लेकरं. मग मग लेकरं कशी जाणार ना आता तिची? आमची म्हटलं बाई एवढी नाजूक परिस्थिती होती, पण म्या माझ्या लेकरू नाही सोडलं बापा. हा कायले सोडन बापा. हा आणि म्या काय ते पुष्पा आपले लेकरं सोडून दिली. एकुलतं एकच पोरगं होतं, एकटीच पोरगी होती. म्या तर माझे चार चार होते तर सोडले नाही, एक नाही टाकलं बापा इकडे तिकडे. ते पाय आलं वारा आपल्या घरचं. हा पाहिजे उडून गिडून जाशील. काय आता बाई मजा घेता तुम्ही बी माईवाली. मी कायले मजा घेऊन राहिली व? आलं म्हटलं वारं, वारं नाही तर काय तर भरकन इकडे जातं भरकन तिकडे जातं. वारं नाही म्हणत तर काय म्हणते मग याले? आता बाई काय सून आहे बापा बापा, पुष्पा काकूची सून अशी सून तर कुठंच नाही पाहिली मी आजपर्यंत. हा आम्हाला तर असं वाटते का बस हिच्यासारखं तर आम्ही कधीच नाही बनू शकत आयुष्यात. आता बाई काऊन काय केलं तिनं आता पुष्पा काकूच्या सुनीनं? हा बोलली का तुला काही? मला काय बोलते आता बाई ते, मीच बोलून घेतो तिले. हा माझ्यासमोर बोलता येते का तिले काही? ते एक बोलन ते मी चार बोलतो म्हटलं, मी दोन नाही बोलत. हा तिले काय माहित आहे मोहिनी आहे म्हणून. हम्म ते तिले आता कसं थोडीशी इंग्रजी बोलते ते जास्त, आपल्याला बोलता येत नाही ना म्हणून. ते एक बोलते तर आपण दोन बोलतो, असं आहे ना, आपल्याला समजत नाही काही त्याच्यातलं. नाही तर आता बाई मी काही तिला काही हलकी आहे काय, हलकी जातो का मी तिले का बोलणार नाही म्हणून? मी तर बोलतोच बोलतो तिले. हो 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 बाई हो, तू तर हारतच नाही कोणाले हो. हं कोणाला बरं जात नाही तू. हा हा तुझ्यासोबत तर चांगला चांगला ना पंगा नाही घ्याव बापा. कायले हारू आता बाई मी हारायला गेली होती काय? मी तिथे काय हारजीत चालू होती काय? मी गेली होती भाजी नेऊन द्यायला पुष्पा काकूले. म्या म्हटलं चला आता सुनही पाहून घ्या कशी आहे तर. आता बाई किती उद्धट सारखी बोलते ते सासूले. हा बाई कपडे धुवा म्हणते आणि मला चिकनची भाजी पाहिजे म्हणते. मी साधा जेवत नाही, पनीर जेव म्हणे, मी नाही खात म्हणे पनीर म्हणे, कचरापट्टी म्हणे फेकून द्या म्हणे तिकडे म्हणे. एवढी बेकार आहे तेवढी बदमाश आहे म्हटलं पुष्पा काकूची सून. असं मग पुष्पा काय म्हणे हो त्याच्यावर?
ते तर ऐकत नाही कोणाची. मग सुनीले म्हणे काय धुतो म्हणे का नाही म्हणे, तूच कर म्हटलं असं तिनं, नाही तूच कर बा मी कायले करू असं तसं म्हटलं असं. हम्म असं थोडी म्हटलं आता बाई. म्हणे हो हो करतो म्हणे, करतो म्हणे, धुतो म्हणे कपडे, करतो म्हणे स्वयंपाक. हम्म घरी नाही आणलं ना तर बाहेर नेलं म्हटलं तिच्या नवऱ्याने तिला जेवाले, चाल म्हणे तिकडे तिकडे जेव जो असं तसं. किती बोलते आता बाई ते, लय बोलते बापा, आम्ही नाही बोलू शकत एवढं. हम्म जाऊ दे हो, तिचे तिचे संस्कार आहे ते तिच्या घरचे. हा म्हणून ते बोलते अशी लहान मोठं पाहत नाही काही नाही, तिला अक्कल नाही बोलायची. काय करता आता? हा श्रीमंत घरची आहे होते, बापाचे एकुलते एक पोरी अशाच राहते, आपल्या घरची नाही पाहत काय, फक्त एवढं आहे काही बोलत नाही, ते बोलते एवढाच फरक आहे फक्त. हे बोलत नाही का आता बाई आपल्या घरची, हे काय कमी आहे काय, हे लय बोलते म्हटलं. हा तुम्ही नव्हत्या ना मागं, हे आली होती एवढी एवढी बोले मले, मग मी इले कधी चांगलीच काढली हिची, तेव्हापासून मला बोलतच नाहीये.
बाप रे बाप, एवढी सुंदर पोरगी आणि पुष्पा काकूच्या घरी कोण असं हे काकूची पोरगी तर होय नाही, तिला पाहिलंच आहे मी ओळखतो, पण हे होय कोण? कोण असं नाही पोरगी इथं बसली आहे दरवाजात, कोण ना कोणी असंच नातेवाईक पुष्पा काकूची, म्हणूनच तर इथं येऊन बसली आहे नाही. पण कधी तर दिसली नाही इथं, आज पहिल्यांदाच दिसून राहिली, पण पाहून तर मलाच राहिली आहे. हा बोलू का हिच्यासोबत? बोलूनच पाहतो काय म्हणते तर. एक्सक्यूज मी, काय नाव आहे तुझं?
My name is Priya, Priya आहे माझं नाव. आणि आपलं, आपण कुठे राहता? इथेच राहता का?
हो मी इथंच राहतो, समोरचं घर नाही का तिथंच राहतो मी. ते ओळखतही असाल तुम्ही तिथं आता त्या घराच्या आलो पहिले.
अच्छा त्या घरात राहता का तुम्ही? ओके ओके. एक दोन लेडीज बघितल्या मी त्या घरातल्या. हम्म, ते एक लेडीज भाजी पण द्यायला आली होती, पण मी काही खाल्ली नाही ते, कारण मला चिकन वगैरे हवं ना, तर मी हॉटेलला जेवायला गेली होती.
हम्म एवढे जास्तीचे कामं मोहिनीच्या सांगत आहे. मोहिनी चालते असेल भाजी घेऊन, सांगतच नाही मी इले मोहिनी माझी बायको आहे म्हणून.
का बरं काय झालं, असे का तुम्ही शांत शांत उभे राहिले?
नाही नाही, तुम्ही खूपच सुंदर आहे पण दिसायला.
हो ते तर आहेच म्हणा, मी सुंदरच आहे.
या ना बा आमच्या घरी मग थोड्या, अं, आम्हाला सेवा करायचा मौका द्या.
हो हो ओके ओके, येईल मी संध्याकाळी येईल म्हणून सांगितलं मी तसं त्या लेडीजला, तर येणार मी. तुम्ही असता ना घरी की बाहेर जाता संध्याकाळी?
नाही नाही, मी कुठं बाहेर जातो, संध्याकाळी घरीच असतो.
हम्म नवीन पाखरू दिसलं वाटते राजेजीले. काय कसे गुलुगुलू गोष्टी करून राहिले तिथं. हा सारखं घरी याव ना, काय ना कसे बोलून राहिले, हे बया पाय कसे बोलून राहिली. आपल्यासोबत तर सारख्या तोंडानं बोलत नाहीये, माणसासोबत बरी बोलते, हे बरं बोलता येते इले. मोहिनी होय म्हटलं मी, असे ओढण किनी तुझे झिपोटे लांबूनच ठेवून चांगली. हम्म, चुपचाप चुपचाप पाहतोच राजेजीले काय काय बोलते तर माहीतच पडते.
इथं नाही राहत वाटते तुम्ही, आहे की नाही? कारण इथं कधीच दिसला नाही मला आजपर्यंत.
नाही मी बँगलोरला राहते, तिथेच राहते. इथे थोड्या दिवसासाठी आलेली आहे, तर अं, काही करमत नाही इथे मला, मला तिकडेच करमते. इकडे ना कोणी बोलायला ना चालायला, कोणी फ्रेंडशिपला पण नाही आणि घरात पण करमत नाही.
नाही नाही, असं कसं करमत नाही? अं, मी आहे ना फ्रेंडशिप करायला, करा ना माझ्यासोबत फ्रेंडशिप. असं करा, तुमचा फोन नंबर देऊन द्या, मग बोलायला बरं होतं आपल्याला.
हो तुम्ही तर आता मिळाले मला आणि खूपच छान झालं, तुमच्यासारखे फ्रेंड सर्वांना हवे खरंच, पण छानच आहात तुम्ही. बाकी बघा ना अं, कोणीच नाही असं इथे, लेडीज पण अशा आहेत ना की बस गावंडळ, बस एवढी साडी घालतात आणि बस काम करतात घरातले, कपडे धू भांडे धू, बस हेच कामं करतात. आमच्याकडे नाही लेडीज हे कामं करत, आमच्याकडे मेडच असते प्रत्येक गोष्टीला. आणि मी कमवते ना, नोकरी करते ना.
असं काय नोकरी करता काय तुम्ही आहे ना? हम्म, असं नोकरीवाला पाहिजे बा, म्हणजे कसं अं, माणूसही नोकरी करते, बाई नोकरी करते, नाही काय?
हो हो हो, नोकरी करणारा पाहिजे, नाही तर काय तर. मी म्हटलं इथल्या लेडीज ना की काम वगैरे करा, पैसे कमवा, यात काय आहे घरातले घरातले कामं करण्यात आणि नवऱ्याला पैसे मागण्यात नुसतं. हं? स्वतःचे पैसे स्वतः कमवा ना. होय बाई, तुला कमवायचे आहे तर तू कमाव ना पैसे, आम्हाला काय सांगून राहिली, ज्ञान वाटून राहिली इथं. हा पैसे कमावत नाही असं नाही तसं नाही, तूच कमाव, आम्हाला गरज नाही पैशाची. पैसा पैसा करत नाही आम्ही, आम्हाला लोक महत्वाचे आहे, लोक जोडून ठेवणं महत्वाचे आहे आम्हाला. सासू सासरे नवरा भासरे हा जावा देराने सगळे आम्हाला प्रिय आहे. तुझ्यासारखे आहे काय कोणीच नाही पाहिजे तुले. ए तुला काय करायचं ग? तुझ्याशी बोलत आहे का मी? या मिस्टरशी बोलत आहे ना? मग त्यांच्याशी आणि माझ्याशी तुझा काय संबंध? त्यांच्याशी बोलत आहे मी. मग मी बोलू नाही तर काही पण करू, तू कशाला आली मध्ये मध्ये करायला? तुला ना मला मला तर असं वाटतंय की या गावात तोंड घालण्याची सवयच आहे का? बस कोणी बोलायला लागलं की बस तू निघतेच बोलायला ना. मी आली तेव्हापासून बघत आहे तुला, बस माझ्या मध्ये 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 करत आहे तू. त्या मिस्टरशी बोलून राहिली ना, ते मिस्टर काही कोणतरी होय माये म्हणून आली म्हटलं बोलायला, नाही तर मला काही गरज नव्हती. कोण्या मिस्टर सोबत बोल नाही तर कोणासोबत बोल, मला काही घेणं देणं नव्हतं तुझ्यासोबत. हम्म चालली इथं अं, असे पिवळे पिवळे केस करून घेतले आणि मटकून राहिली इथं आमच्या इथे येऊन. अरे यार काय बाई आहे नाही, कालपासून माझ्या मागे लागली आहे, नुसतं काही ना काही बोलत आहे मला. हम्म आणि तुम्ही पण एकदम चुप उभे आहात उभे आहात. बघा ना काहीतरी सांगा ना तिला, कोण आहे ही बाई, ओळखता का तुम्ही हिला?
मोहिनी जा ना घरी. अं, कायसाठी आली तू? येऊनच तर राहिलो ना घरी.
राजेशजी तुम्ही घरी या फक्त, आता बहिणी मामाजीला सांगतोच तुमची गोष्ट. हा काय करून राहिले तुम्ही म्हणून इकडे बाहेर. हा ते सांगून नाही राहिले ना मी कोण आहे म्हणून, सांगतो तुम्हाला घरी आल्यावर, फक्त तुम्ही घरी या आता. अशी का बोलत आहे ही बाई तुम्हाला?
माझी बायको आहे ते, अं, माझी माझी मिसेस आहे, हा म्हणून बोलत आहे ते. अं, त्याच्या व्यतिरिक्त कोणी बोलू नाही शकत ना आपल्याला, म्हणूनच. हं, ती बोलत आहे मला, बोलू द्या ना. बरं येते मी, येतो मी, हा घरी जातो.
काय ले काय ले येता घरी राह ना तिथंच उभे. आणि राजेशजी ते तर पोरगी नाही कुठची, ते म्हटलं पुष्पा काकूची सून होय. हा सोबत नाही तुम्हाला असं सुनीवायरी सोबत बोलणं चांगलं नसते हे.
खरंच सोनू आहे पुष्पा काकूची? मी म्हटलं कोणी पाहुणे नच होय म्हणूनच बोललो मी. सोन म्हटलं असतं तर कायले बोललो असतो.
अरे राजेश, राहुलची बायको आहे ना रे ते, राहुलची घरवाली आहे ना.
काकू मला माहीतच नव्हतं राहुलची घरवाली होय म्हणून. मी तरी विचारून राहिलो की कोण आहे बा, कुठं राहता, तर ते काही सांगितलं नाही. मी म्हटलं असं बा कोणी पाहुणी एकटी बसली दिसली मला. मी म्हटलं काय झालं बा म्हणून विचारपूस करून राहिलो होतो.
काय झालं मग, राहुलची घरवाली आहे तर बोलू नाही शकत का मी कोण्या जेंट्स सोबत? हा बोलायला काय जाते, फ्रेंडशिप करायला काय जाते? अशा आहात तुम्ही खेड्यातले लोक, तुम्हाला फ्रेंडशिप पण समजत नाही. म्हणजे जेंट्स आणि लेडीज मध्ये फ्रेंडशिप असली की असंच रिलेशन असतं का? असं नसतं.
हम्म तुमचं काही जात नाही, तुमचं नाही जात पण बाकीच्या इथं जाते ना. आमच्या इथं नाही समजून घेत ना असं, हे तुमच्या मोठ्या मोठ्या सिटीतच समजून घेतल्या जाते, आमच्या इथं नाही समजल्या जात असं. लेडीज आणि जेंटच्या फ्रेंडशिपला फ्रेंडशिप नाही समजल्या जात आमच्या इथं, वेगळंच नातं दिलं जाते. बरं ठीक आहे बा, येतो मी, बसा तुम्ही.
अरे राजेश अं, जाय घरी, इथं काय करतो?
हो काकू चाललो. माय बिन फालतूच गैरसमज झाला आणि फालतूच बोलत बसलो इथं. आता घरी काय मत काय होते ना काय नाही, तर घरी वाद करते आता हे जाऊन. हे काही समजून घेते काय? बोललं तर बोललं बा, असं थोडी आहे काही.
It's a good man. किती छान आहे ना. पण अं, ही बायको आहे म्हणते यांची, बायको तर बिलकुल चांगलीच वाटत नाही, चांगली दिसत नाही. काही पण बायका करून घेतात लोक, पण चांगल्या बायका मिळत नाही का? एवढा छान माणूस असल्यानंतर छान बायको तर छान मिळायला पाहिजे होती याला, नाही का? ही मिळाली, जाऊ दे मला काय करायचं.
आणि तुला शोभते का इथं असं टांगीवर टांग ठेवून बसली? सून वाहिली होईना घरची. आणि काय म्हणते तर माणसासोबत बोलून राहिली जाता येता. साजरं वाटते का हे? काय म्हणून गावातले लोक? हा माझ्या नावाचं सगळं थू थू करन थुकन सगळे मायावर. तू तर चालली जाशील इथून. मला शिकवताय का तुम्ही? मला शिकवणार का मी कोणाशी बोलायला पाहिजे आणि कोणाशी नाही म्हणून? आधी स्वतःचे कामं स्वतः वेळेवर करा म्हटलं, नंतरच बोला. आणि मी बोलायसाठी नाही आली इथे. मला कोणाशी बोलावं वाटते ना ते मी स्वतःच स्वतः ठरवते. तुम्ही म्हणाल तसं वागणार असं काम नाहीये माझं. हो तुलाच सांगून राहिली, तिकडे कशी वाग, इथं व्यवस्थित वाग. माणस माणसासारखी काय माणूस की न बाई होय तर बाईसारखी वाग, अशी कशी नको वागू धुंदाळासारखी. काय म्हणतो काय म्हणून आता ते? हम्म ते मोहिनी सगळे इकडे सांगून म्हटलं पुष्पा काकूची सून चांगली नाही, माणसासोबत बोलते. हा चांगलं वाटन काय बोले ते? तू तर चालली जाशील इथून. रोज मला ऐकायला लागत जाईन म्हटलं लोकांचं. मूर्ख मूर्ख लोक आहात तुम्ही. तुम्हाला ना मॅनर्स नाही, तुम्हाला डोकं पण नाही. आणि मी जे कामं सांगितले ते कामं केले का तुम्ही? ते कामं नसणार केले, फक्त काय मला बोलायला आले इथे. हे पाय तुला नसन पटत ना तर नको राहू इथं, चालली जाय. तुझ्या सारखी सून असल्यापेक्षा तर नसली पुरली, काही कामाची नाही आहे. लोकांच्या सुनाईसोबत कशी बोलचाल करून मी दिवस काढून घेईन माये, काही गरज नाही त्यासारख्या सुनीची. हा पण म्हटलं हे असे धंदे करू नको इथं, तुला सांगून देतो मी. हा माणसं बिघडवण्याचे माणसं बोलायचे काम करू नको, तिथंच कर तू. तुला काय करायचं तुझ्या नवऱ्याला पटते तुला पटते ना तिथंच कर. आमच्या घरी आम्हाला पटत नाही असं, तुझ्या सासऱ्याला पटत नाही म्हटलं. हा बोला चाला लागते आपल्या ओळखीचे ना परिचयाचे, चालली बोलाले. हम्म घाणेरडे घाणेरडे विचार आहेत तुमचे. हा तुमचे विचारच तसे आहेत ना, असेच लोक आहात तुम्ही, म्हणून तुम्हाला काही पण दिसते. कोणाशी बोललं तरी तर असं वाटतं तुम्हाला की बस बोलले म्हणजे झालं सगळं. मूर्ख आहात तुम्ही. असू दे, मूर्ख आहेत आम्ही, मूर्ख बरे आहे आम्ही, जास्त हुशार काही कामाचे नाही तुझ्यासारखे. आम्हाला नाही पटत असं. आता त्या सुना आहे म्हणाले तीन तीन, पण अशा वागत नाही. हा आता त्या त्याच्या दोघांचे भांडणं होईल अजून घरात जाऊन. हो ना मग मला काय करायचं, त्यांचे भांडणं होतील तर मी गेली का त्यांच्याजवळ बोलायला? हा ते स्वतः आलेत म्हटलं इथे, आले आणि बोलायला लागले. मग माणसालाच बोलायची नाही तर बाई काय करणार आहे? हम्म तो माझ्याशी बोलला तर मी त्याच्याशी बोलली, त्यात काय झालं? त्याला नाही म्हणत आहे तुम्ही माणसाला दोष नाही देत आहे, फक्त मलाच दोष देणार का? दोष तुझ्याच आहे, त्या कोणी सांगितलं मी सून आहे म्हणून? जसं मी सांगितलं मी सून आहे, कसं तू बोलला नाही त्यासोबत? हम्म सांगता नाही येत काय? दाखवता येत नाहीच का नाही? हा गळ्यात घालन पायात घालन, हा हे तर आहेच नाही आपल्याजवळ, माहित पडते लग्न झालं आहे म्हणून. मी कशाला सांगू, जशी मी राहते तशी राहते. मी घालतच नाही कधीच, आताच नाही घातलं अशातला काही भाग आहे का? मी कधीच घालत नसते. आणि हो माझे कपडे झाले का, केले का माझे ते डर्टी कपडे धुतले का माझे? की बस गोष्टी करायला येतात तुम्हाला, काम करायला बिलकुल येत नाही.
आई इले सांग पहिले, कुठं कोणासमोर काय बोलायला लागते समजत नाही, इले अक्कल नाही बोलायची. हा लोकांसमोर बेइज्जती करून टाकते म्हटलं आपली.
मी काय सांगू बाबा तिले, तू शिको कसं बोलायला लागते काय करायला लागते. तर पण काय बोलली ते, काय बोलली हे तर सांग पहिले, मला माहीतच नाही गोष्ट, तर मी काय बोलू बाबा? आता बाई मी सांगतो तुम्हाला, हे तर सांगणार नाही याच्या तोंडानं, आणि सांगणार नाही ना तर खरं नाही सांगणार, खोटंच सांगन. मीच सांगतो ना.
तू काय सांगतो तुला माहीतच काय आहे?
सारच माहित आहे म्हटलं मला, मी सांगतो. आता बाई त्या पुष्पा काकूची सून नाही काय, ती दरवाजात बसली होती अशी टांगीवर टांग ठेवून बसली. हा आणि पाहून राहिली तिथून. तर बाई हे आले ना तिकडून, हे आले सारखं घरी यावं नाही ना, तिथं गेले तिच्याजवळ बोलायले, कोण पोरगी होय, कुठं राहते, नाव काय आहे, तिला विचारपूस करून राहिले. आणि ते काय म्हणते तुमचं लग्न झालं काय, तर सांगायला खाली नाही येते बाई. अरे राजेश कायसाठी बोलून राहिला तू तिच्यासोबत? तुला कोणतं एवढं अर्जंट काम आलं तिच्यासोबत बोलायचं, ओळखीची ना पायकीची ते?
आई सहज बोललो मी.
हो पण नवाड्या माणसासोबत सहज बोलायची गरज काय तुले? आजच पाहिलं ना तिला पहिल्यांदा, ठेवायच्या पुष्पा पुष्पाची सून.
अं, राहुलची बायको आहे ते. हा, असं कोणाच्या सुनवाईरे सोबत बोलावं काय चांगलं वाटते काय ते? चांगलं असते काय ते? घरी बायका आहे तुम्हाला, भावजाई आहे बोलायला, त्याच्यासोबत बोलाव. हं? काऊन त्याच्यासोबत बोलायला मन नाही करत का तुया? बाहेरल्या लोकांसोबत करते काय? सांगा लागेल का बाबाला आता?
अ बाई चुकलं माय, तिकून येऊन राहिलो होतो, ते दिसली मला, बसली, मला काय माहीत काकूची सून होय का काही होय म्हणून. मी म्हटलं असं कोणी पाहुणी म्हणून बोललो.
पण गरजच नाही ना बोलायची. काय गरज चालली? एक नंबर अगवणं बदमाश आहे ते बाई. काय गरज तिच्यासोबत बोलायची? बोलायचं नाही म्हटलं, याच्यानंतर सांगून देतो मी. बापा आता बाई फ्रेंडशिप करजो, नंबर देजो.
नाही बाई, असं किसं काही नाही. हे काही नाही आपलं फालतू एकाच्या दोन जास्तीचे लावते.
काय बाबू, फालतूच्या गोष्टी काही कानावर येऊ देऊ नको, सांगून देतो आता. नाही तर संध्याकाळी तुझ्या बापाला सांगतो आल्याबरोबर. काय मग म्हणशील का आई सांग कायले सांगितलं? नाही तर इच्छी गोष्ट इथंच मुरू दे आता, सांगून देतो मी तुले. हा, हे असं नवाड्या लोकांसोबत बोलणं बरोबर नाही आहे. ते काय रे, आज आहे उद्या नाही चालली जाईन इथून. हा, घरात तर शेवटी आपल्याच घरी राहावं लागते आपल्याला.
हो ना बाई, सारं ध्यानात आहे बाया. तुला काय भेटते हो सोन लावून घरात?
असं मी लावून राहिली आहे ना आणि तुम्ही करून राहिले ते ते चांगलं आहे काय? बरं झालं मी आली होती तिकडे पाहायसाठी, म्हणून मला दिसले तुम्ही.
अरे बा, तुम्ही करूनच काय राहिलो होतो? दोन शब्द बोललो असतो, निघून आलो असतो तिथून. मी काय तिला घेऊन गेलो घरी आलो असतो काय?
घरी घरी येते ना ते आपल्या चहा प्यायसाठी, कॉफी प्यायले, ग्रीन टी प्यायले येते ते आपल्या घरी.
येऊ दे, येईन तर मला काही करायला लागत आणि मला म्हणजोय नको, मी बोलतही नाही फुकटही. मला काही कोणासोबत बोलायची गरज नाही चालली. मी आता तिकडून येऊन राहिलो होतो, मी बोललो, ते बोलली म्हणून बोललो. मला थोडी माहिती आहे की त्या काकूची सोन आहे, सोनही असती तरी बोललो असतो मी दोन शब्द बोलायला काय जाते मोहिनी? काय गैरसमज करून घेतो तू फालतूच?
अशाच त्यानं गैरसमज वाढते ना बापूजी, कायलेच करावं असे तुम्ही कामं.
चुकलो बा वहिनी, आता नाही बोलणार. झाली गलती, मी फक्त बोललोच तिथून आलो तर काहीच नाही केलं.
आता तिकडे दोघे जण खोलीत, इथं फालतू बडबड काही करू नका. मोहिनी देव त्याला जेवायला दे. हं, मी कायले देऊ? घेऊन दे स्वतः, घेता नाही का त्याला हातानं?
चाल ना बा, देणं वाढवून माफी मागतो तुले, चुकलं माया, मी फक्त बोललो. आता मला काय माहीत का तू येशील तिकून आणि ते काय अशी बोलन म्हणून. मी नॉर्मल यानं बोललो बा, ते जशी जशी बोलली तसं तसं बोललो, बाकी काय आहे?
हम्म ठीक आहे. आता जर तुम्ही असं केल्याच्या नंतर सांगितलंच नाही म्हणून.
नाही करत ना बा, जिंदगीत नाही करत, आतापर्यंत केलं नाही, आताही करत नाही. आता साहजिक यानं बोललो मी, बाकी काही नाही.
हम्म चला मग भेटू आता आपण उद्याच्या व्हिडिओत. तोपर्यंत आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरत नका जाऊ. हाईप देत जा, हाईप आले म्हणजे तुम्हाला. आणि आपलं जे नवीन चॅनल आहे विदर्भाची चुगली, त्यालाही सपोर्ट करा, सबस्क्राईब करा, ते पण व्हिडिओ पाहत जा शांताबाईचे. चला मग भेटू आपण आता उद्या. त्याची लिंक भेटून जाते तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये.